बरं.
तू बी मांगी राहिनी पण सांगी. काय आवाज उना बो खोचकनी.
नाही, पाटीलनं पप्पी घेतात की इंचू असा खर्रकन उतरला.
आणि तू अशी थंडीगार पडली.
पप्पी देतो.
मला, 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 इचू चावला, मला, मला.
अरे आता वर काका. बाई, कधीच बिरात मागे राहतो. एक काम कर, तते काळी कचरा गवत आहे.
हा.
तू आती झप, मी तता झपत.
चालेल, चालेल.
तता इचू निघत हो. पाहिलं मित्रांनो, मी माझ्या बायकोला खेडेगावातून पुणे शहरात का आणलं? कारण माझ्या बायकोचं चरित्र सुधरेल. दादा का हो? ओ हिरा सोन. तुमलेच तोंड एकदम मारून जरा. मी माझ्या बायकोला विचार करून आणलं होतं की माझ्या बायकोचं चरित्र सुधरेल, परंतु तसं कधी होत नाही. ज्या ढोराला उकारी करण्याची सवय असते तो ढोर उकारीच करतो. बघा, माझ्या समोर माझ्या बायकोने पाटीलला पप्पी दिली, पण पाटीलने मन बायकोने पप्पी कशी दिली? मी आता पाटीलने पप्पी कशी देस, 2 मिनिटं मग तुम्हाला ध्यान माहीत.
अहो, काय, काय?
मला इचू चावला. पाटील बोला.
ओ पाटील, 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 पाटील.
अजून चावला का?
मला बोलू तर द्या पाटील.
इकडच्या गालाला चावला का?
अहो, इचू चावला, पण मला नाही चावला. माझ्या नवऱ्याला चावला. माझ्या नवऱ्याला इचू चावला.
अरे बाप, मला इचू उतरवता येत नाही.
पप्पी घ्यायची हौस कशी केली?
अरे बाप, ते तर अवघड गिऱ्हाईक आहे.
बाईच्या अंगी 36 नखरे राहता म्हणे. राहता 36 नखरे, बोलता चला.
आवाज दे.
बाबा! ओ चिक्या!
काय झालं?
मला इचू चावला.
इचू चावला?
इचू चावला.
पायाला, पायाला चावला का?
नाही ना पाटील.
कमराला, कमराला, कमराला. हा, हाताला, हाताला, हाताला. इकडच्या गालाला चावला का?
नाही ना, जायला जागा डबल नाही चावला.
मग इचू चावला कुठे?
इचू मन कुल्ला जाय. म्हणे कुल्ले अशी बळक बळक करी.
अशी मिटक्या मार. माझाच ना खाना खायचे काटात.
दीपाली, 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 दीपाली.
लवकर उपचार करा पाटील.
दीपाली, दीपाली. ओ, चुल्यावरती राखा.
होय, होय, आणि
ए, निंबाचा पाला निंब.
निमना पालनी भाषा नाही पाटील.
जडीबुटी आला, जडीबुटी.
जडी नाही, बुट्टी नाही. आपली बोली काय आहे? जडी चुचावना तरी पप्पी लेतस ना. पाटील मग मुक्ता माईनी पप्पी द्या. कोणी पाटील बनाव तुम्ही असं काम करतस का तुम्ही?
तुला काय वाटलं रे? त्या दीपालीकडे माझी गलत नजर आहे?
बिलकुल 100%.
नालायका, ती माझा वर्ग मित्र आहे.
वरण माहित तुम्ही?
हे, तिचा मला फोन आला होता की भाऊजी, माझा नवरा मला बाप लावतो. अरे नालायक, प्रत्येक माझ्या आया 21 कुळ आई बापाचे, 21 कुळ सासू सासरे, 21 कुळ आई बापाचे, 21 कुळ सासू सासऱ्याचे, अशा त्या माऊल्या 42 कुळाच्या मालकिनी असतात, म्हणून त्या अशा असतात. अरे बाईला रस्ता दाखवणारे आपण असतो. ती माझी बहीण आहे.
हा?
ती माझी बहीण आहे.
तू? मग मी तर तुला नाही पोरे आहे बाबा.